डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मिरवणूक कमिटी दोन हजार पंचवीसचे उद्घाटन धारावी विधानसभेचे आमदार डॉक्टर ज्योती गायकवाड यांच्या हस्ते माटुंगा लेबर कॅम्प येथे पार पडले. याप्रसंगी डॉक्टर ज्योती गायकवाड यांनी आपले विचार स्थानिक जनतेसमोर आपल्या एम एच महाराष्ट्र चॅनलद्वारे मांडले. धारावीची जनता सर्व धर्म समभाव, सामाजिक सलोखा जपते. या ठिकाणी सर्व धर्मांचे सण एकत्रितपणे साजरे करण्याची परंपरा आहे. अशीच परंपरा धारावीच्या जनतेने कायम ठेवावी असे देखील त्या म्हणाल्या. महिला आमदार असल्याने त्यांनी महिलांनी सर्व क्षेत्रात पुढे यावे असे आवाहन करत मी महिला सक्षमीकरणासाठी काम करत आहे. तसेच महिला बचत गटांना कायमस्वरूपी बाजारपेठ मिळवून देणे, महिला वसतिगृह प्रश्न, महिलांच्या सर्वच महत्त्वाच्या प्रश्नांवर काम करणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. तसेच दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार विधानसभेत आहेत.
तर प्रथमतः आपले इथे म्हणजे हार्दिक अभिनंदन आणि आपल्याला पुन्हा आता नवीन जी काही निवड झालेली आहे त्याबद्दल महिला आहेत इथे सगळ्या आणि धारावीत खूप मोठ्या लेवलला महिला आहेत, तर महिलांसाठी आपण काय करू इच्छित आहे हा माझा पहिला प्रश्न असेल. कारण ताई सुद्धा, वर्षाताई सुद्धा महिला बालविकास या त्यांच्या मंत्री होत्या, तर आता आपल्याला ती संधी चालून आलेली आहे ताईंनंतर, तर आपण महिलांसाठी महाराष्ट्र आणि धारावीतल्या तर त्यांच्यासाठी काय?
नक्कीच भर- भरपूर करण्यासारखं आहे. आपण जेव्हा महिला सक्षमीकरण म्हणतो तेव्हा आर्थिक, राजनैतिक, सामाजिक, शैक्षणिक सगळ्याच बाबतीत त्यांचं सबलीकरण होणं आवश्यक आहे. आपण जेवढं म्हणतो तेवढं अजून काही झालेलं नाही. मी राजकारणात सुद्धा सांगितलं की राजकारणात सुद्धा आम्ही तिथे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त बावीस महिला आणि एकतीस महिला. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर महिलांचा सहयोग त्या मानाने कमी आहे. शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला त्यांना बऱ्याच प्रमाणात पुढे जावं लागतं. उद्योगांच्या बाबतीत आपल्यामध्ये धारावी आपली उद्योगाची हब आहे, उद्योग नगरी आहे, त्यामध्ये महिलांना सुद्धा त्याच्यामध्ये आणणं हे पण तेवढंच आवश्यक आहे. त्यांना सुद्धा प्लॅटफॉर्म निर्माण करणं, त्यांना सुद्धा काही त्यांचे जे बचत गट आहेत त्यांना सुद्धा पुढे आणणं, त्यांचे त्यांना कायमस्वरूपी बाजारपेठ मिळवून देणं, अशा ज्या बऱ्याच गोष्टी आहेत त्या आपल्याला करण्यासारख्या आहेत आणि त्या आपण नक्कीच ह्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करू. महिलांचे वसतिगृह असतील, त्यांचेही काही प्रॉब्लेम्स आहेत त्या सुद्धा बघण्याचा प्रयत्न करू की मुलांना मुलींना आपण व्यवस्थित शिक्षण मिळते का. कारण आपण जर आता बघितलं तर सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा जे समाज कल्याण किंवा आदिवासी ह्याच्यामध्ये सुद्धा जो त्यांचा निधी आहे आता बजेटच्या अधिवेशनात तो बराच कमी करण्यात आलेला आहे. तर महिलांना पण तसा काही कमी केला आहे किंवा आपण बघायचं की सगळ्यांना व्यवस्थित ह्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सगळ्यात दुबळ्या लोकांना सगळ्यांचा त्या उद्धार, त्यांना बळ देण्याचं काम केलेलं आहे आणि ह्या बळ देण्याचं महिलांसोबत त्यांनी केलेलं आहे. जे हिंदू कोड बिल आणले त्यांनी त्यांनी महिलांना सुद्धा सक्षमीकरणाचा अधिकार दिलेला आहे, मतदानाचा अधिकार दिला आहे, नोकरीचा अधिकार दिला आहे, शिक्षणाचा अधिकार दिला आहे. तो व्यवस्थित मिळतोय का हेच आपलं बघणं कर्तव्य आहे आणि तेच आपण बघतो.
आणि आपण या विभागाच्या आमदार आहात, तर आता सध्या जो विषय आणखीन एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न, आज आपण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिरवणूक कमिटीचं जे काय उद्घाटन केलं आणि आज गुढीपाडवा आहे, तर या निमित्ताने इथल्या जनतेला आणि इतर जनतेला तुम्ही काय संदेश द्याल?
मी एवढंच म्हणेल की धारावीची जनता ही खूप हे धारावीची जनता ही सुजाण आहे, त्यांना सगळं कळतं. धारावीची धारावीमध्ये एक वेगळा एकोपा आहे जो कुठेच तुम्हाला बाहेर दिसत नाही. तुम्ही धारावीच्या रस्त्यावर बघितलं की तिथेच आपल्याला पोंगल दिसतो, तिथेच आपल्याला गुढीपाडवा दिसतो, तिथेच आपल्याला रमजान दिसतो आणि तिथेच आपल्याला बाबासाहेब आंबेडकरची मिरवणूक.
पुढे? अरे व्हिडिओ बनवू की काय बनवू? फोटो मग व्हिडिओ मधून बाहेर यावं लागेल.
ह्या सगळ्या ज्या आहेत, आपला जो आपला जो हम सब एक है हा नारा आपण नेहमी बोलत आलोय आणि हा नारा आपल्या लक्षात ठेवायचा आहे, कारण आपल्यामध्ये इंग्रजांसारखी लोक आलेली आहेत जी आपल्यामध्ये फळी निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आणि तोडा आणि राज्य करा हे त्यांचं काम चालू आहे आणि त्यांच्या त्या गोष्टीला आपल्याला बळी नाही पडायचं.
लगेच आ- मला वेळ नाही लागत. माझ्याकडे एडिटिंगचे चार चार पाच आयटम लगेच ऍड मारतो.
आपल्याला एक सगळ्यांना एक संघ राहायचं आणि आपली एकीची ताकद दाखवून द्यायची.
मामा मामा का लडके का बताओ ना.
पैकी फक्त बावीस महिला आमदार ही आमदारांची संख्या असमाधानकारक असल्याची खंतही त्यांनी या दरम्यान व्यक्त केली. धारावीतील महिलांसाठी विशेष काम करणार असल्याचं त्यांनी या दरम्यान मत व्यक्त केलं.